अगं, तुझं अर्धा छटाक वजन कमी झालंय ग. 1.5 दिवसात कोल उसात अर्धा एक छटाक वजन नाही कमी झालं तर ती काय शायनिंग मारला लागली बाबा.
अर्धा नाही, माझं 1-1.5 किलो वजन कमी झाले.
जीन्स जीन्स पॅन्ट ते तुला ते बाबा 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 बाबा.
70 दाखवायले 70.
गणित तुझं 10 किलो वजन कमी झालं नाही. 10 किलो वजन कमी झालं, कसं करशील का तू?
तुम्ही नुसतं बघत राहा, 10 किलो वजन झाल्यावर मी कशी राहते ती. मी एवढ्या दिवसापासून हे ऑर्डर करून टॉप ठेवला होता, जवळपास 4 महिन्यापासून. तेव्हापासून मी वजन कमी करायचं ट्राय करते. मला टॉप कवा बसन? मी ह्या टॉप कडे बघू बघू माझं वजन कमी केलंय की मला हे टॉप घालायला भेटेल म्हणून मला वजन कमी करायचंय, म्हणून मी वजन कमी केलंय.
छान आहे टॉप.
हा, आणि मी
नाही, तो बी आहे ना, पण टॉप छान आहे.
टॉप बी छान आहे, मी बी छान आहे. आणि शिवाश बघा आमचा.
आणि आणि हे असलं होय, हे जर टॉप मागायचं असलं तर कसं मागायचं?
खाली उतरून आणि शिवाशची फॅशन कशी वाटली?
अ बाबा बाबा, शिवांश.
अरे थांब रे, गुंड्या लावती बाबा. बघा, पॅन्ट टी शर्ट, टी shirt नाही, वेगळं शर्ट. आणि हेअर कट कसा आहे माझ्या वाघाचा? हा, खेळायला जायचंय होय. आम्ही कुठं चाललो गेस करा बरं.
कुठं चालला?
आम्ही चाललो दोघंच आता गाडी काढून फिरायला. तुम्हाला यायचं का आमच्यासोबत?
नका मला.
आपण दोघं जाऊ हा? आणि तिथे गेलो कसं खेळायचं? येत नाही काय माहिती नाही माझ्या वाघाला. आणखी मी बी पडन आणि तू बी पडन. आणखी आपण एवढे बारीक झालो नाही, आपण लुकडे झालोत का? बरं बरं, ऐक ना, ऐक ना, मी कशी दिसते तिकडं सांग, मी कशी दिसते? आणि <laughs> त्याला आवडले मी. आवडले का तुला मी? छान दिसायले का आज? काय लिपस्टिक छान
आणि मी कसं दिसतो शिवांश मी?
तुम्ही नाही छान दिसत.
होय.
बघा, पोरग याच्यासाठी असं. पोरगी पोरगी असती का पोरगी माझ्या जाग्यावर? तू लिपस्टिक लावली का मला पण लाव. पण पोरग बिचारा म्हणते शिवांश.
मी कसं दिसतोय शिवांश?
पप्पा होय, छी येत होय.
आ?
मम्मा कशी, मम्मा कशी नीट सांग. अशी. आणि पप्पा, पप्पा कसे येत? हाय फक्त तुम्ही छी छी.
असं बापडीचं आम्ही तर कसलं बी.
तुम्हाला आमच्यासोबत यायचं असलं तर तुम्हाला आवरावं लागेल.
मला नाही आवरायचं.
आम्ही नेणार नाहीत मग तुम्हाला.
मला नाही यायचं रे शिवांश. अरे मला यायचं नाही म्हणलं ना.
इकडे चल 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 इकडे, आपण दोघं जाऊ, त्यांना राहू दे. चला, नका येऊ तुम्ही.
तुम्हीच जा, मला नाही यायचं.
चलो तर आम्ही. Tata, bye bye.
Bye bye.
Bye. चलो.